निगडी प्रभाग क्रमांक 13 सेक्टर 22 येथील PCMC कॉलनीमधील हजारो नागरिक धोकादायक व जीर्ण इमारतींमध्ये जीवघेण्या परिस्थितीत राहत आहेत. या कॉलनीमधील नागरिकांच्या मागणीनुसार SRAचा सर्वेक्षण करण्यात यावे. येथील सर्व रहिवाशांना SRA पुनर्वसन योजनेअंतर्गत नवीन घरे द्यावीत अशी मागणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सचिन चिखले यांनी डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, विभागीय आयुक्त, पुणे विभाग यांना एका निवेदनाद्वारे केली आहे. PCMC कॉलनीची स्थापना 1982 ते 1985च्या दरम्यान करण्यात आली. PCMC कॉलनीमध्ये एकूण 9 इमारती आहेत. एका इमारतीमध्ये 64 घरे आहेत. असे एकूण सर्व मिळून 576 घरे होतात. सदर इमारती महानगरपालिकेमार्फत BG Shirke यांच्याकडून बांधण्यात आलेली होती. साधारण 40 ते 45 वर्षापूर्वी त्या इमारतींमधील घरे महानगरपालिकेकडून पालिकेच्या आरोग्य कर्मचारी यांना विकण्यात आली. सध्या या इमारतींवर महानगरपालिकेचा कुठलाही ताबा नाही. त्या ठिकाणी सर्व महानगरपालिका आरोग्य कर्मचारी व त्यांची कुटुंबे राहतात. गेली कित्येक वर्षे येथे सर्वजण आनंदाने राहतात. PCMC colony 576 घरांची परिस्थिती आज घडीला खूपच गंभीर आहे. इमारती 40 ते 45 वर्ष जुन्या असल्यामुळे सर्व इमारती जुन्या व जीर्ण अवस्थेमध्ये आहेत. इमारतींच्या आतील बाजूस जिने, खिडक्या, दरवाजे तुटलेल्या अवस्थेत आहेत. इमारतींमध्ये विद्युत पुरवठा करणाऱ्या केबल या खूप खराब झालेल्या आहेत. त्यामुळे वारंवार केबल तुटून वीज पुरवठा खंडित होतो. या तुटलेल्या केबल्समुळे जीवघेणा मोठा अपघात होण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणात निर्माण झालेली आहे. घरावरील छत हे पूर्णपणे जीर्ण अवस्थेत असून पाऊस झाला की सर्व पाणी घरामध्ये येते. छतावर वड पिंपळ अशी झाडे उगवली असल्यामुळे कधीही छत कोसळण्याचा धोका निर्माण झालेला आहे, असे सचिन चिखले विभागीय आयुक्तांना इमारतींच्या फोटोंसह दुरावस्था वर्णन केली. 576 घरे म्हणजे PCMC कॉलनीमधील इमारती या खूप जीर्ण अवस्थेत असून विविध कारणांमुळे, उदाहरणार्थ भूकंपाच्या झटक्यामुळे, ड्रेनेज लाईन किंवा पावसाचे पाणी शिरल्यामुळे बिल्डिंग कधीही कोसळू शकते. अशा भीतीदायक वातावरणामध्ये सर्व नागरिक आपला जीव मुठीत घेऊन येथे राहत आहेत. या इमारतींमधील घरांची मालकी ही नागरिकांची स्वतःची आहे, परंतु रेड झोनमुळे खाजगी व्यावसायिकांना बांधण्यासाठी देऊ शकत नाही व या परिसरातील खाजगी व्यावसायिक बांधू शकत नाहीत, कारण महानगरपालिकेतर्फे नागरिकांना किंवा बांधकाम व्यावसायिकांना परवानगी सुद्धा मिळू शकणार नाही. घर आहे त्या जागी बांधू शकत नाही, आहे ती इमारत कधीही कोसळू शकते. यामुळे नागरिकांमध्ये मोठे भीतीचे वातावरण आहे. या पत्राद्वारे आम्ही आपणास नम्र विनंती करतो की PCMC कॉलनीमधील नागरिकांना आपण दिलासा द्यावा. ही सर्व जागा महानगरपालिकेच्या ताब्यात घेऊन SRA साठी मान्यता द्यावी किंवा इतर ठिकाणी शहरात PCMC कॉलनीचे स्थलांतर करावे व SRA अंतर्गत सर्वांना घरे देण्यात यावी किंवा याच ठिकाणी सर्व इमारती विकसित करावी व नागरिकांना दिलासा देण्यात यावा, असे सचिन चिखले यांची मागणी पत्र आहे. रेड झोन आणि महत्त्वाचे मुद्दे. PCMC colony हा परिसर रेड झोन अंतर्गत असल्यामुळे या ठिकाणी पुनर्विकास होऊ शकत नाही.
2. PCMC colony हा परिसर रेड झोन अंतर्गत महानगरपालिकेकडून कोणत्याही प्रकारची बांधकामविषयक परवानगी मिळत नाही. 3. महानगरपालिकेमार्फत या सर्व इमारतींचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात यावे. 4. SRA मार्फत या सर्व परिसराचा सर्वे व नोंदणी करण्यात यावी. 5. नागरिकांच्या मागणीनुसार याच परिसरात पुनर्विकास होण्यासाठी योग्य ती तरतूद करण्यात यावी. 6. याच परिसरात महानगरपालिकेच्या वतीने JNURMच्या बिल्डिंग बांधत असताना रेड झोनच्या कायद्याच्या कचाट्यात अडकून त्यांच्या बांधकामाला स्थगिती देण्यात आलेली आहे. 7. SRA अंतर्गत सर्वे झाल्यानंतर सर्व नागरिक शहरात इतरत्र स्थलांतरित होण्यासाठी सुद्धा तयार आहेत. याबाबत सचिन चिखले यांनी सदर निवेदने पालकमंत्री तथा उपमुख्यमंत्री अजित पवार, जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे, मनपा आयुक्त शेखर सिंह आणि SRA office Pune यांना निवेदन पाठवले आहे.